Hello guys, welcome to my channel. खूप दिवसांनी मी लॉंग व्हिडिओ बनवत आहे, कारण की मला आज एक मेसेज आला होता. त्यांनी म्हटले का ताई लॉंग व्हिडिओ पण टाकत जा, कारण की लॉंग व्हिडिओ मी टाकत नाही, शॉर्टही टाकत होती. तर मी म्हणलं चला आज टाकूनच पाहू. पहा ना, 2 दिवसापासून खूप पाऊस होता. कालची नागपंचमी होती तर दिवसभर पावसामध्येच गेला. आता थोडा छान उघड झाला आहे, थोडा आता ऊन निघाले. तर खूप दिवसांनी काढत आहे आणि प्लीज मला सपोर्ट करत जा माझ्या चॅनलला. आणि मी हे लॉंग व्हिडिओ खूप कमी टाकत होती आणि टाकत होती कारण की वेळ नाही मिळत होता मला लॉंग व्हिडिओ बनवण्यासाठी. पण आज मी टाकत आहे, आजपासून मी सुरुवात करते की लॉंग व्हिडिओ मी रोज डेली टाकेन म्हणून. तर चला, संध्याकाळची वेळ झाली, स्वयंपाकाची वेळ झाली आहे. तर मी काका बनवत आहे. माझ्या मुलीनं मला म्हटलं का मम्मी मला गुलाबजामुन बनवून दे. छोटीशी मुलगी आहे ती, म्हटली मला गुलाबजामुन बनव. मी म्हटलं ठीक आहे बनवून देते. तर ती गेली आहे ट्युशनला, तर ती याच्या पहिले मी गुलाबजामुनचं सर्व सामान भिजवून ठेवलं. गुलाबजामुनचं पावडर भिजवून ठेवली आणि त्याचा पाक पण बनवून ठेवली. आणि संध्याकाळची झाडझूड वगैरे राहते तर करावी. आणि गेले भाजीपाला आणण्यासाठी. आता मी म्हटलं तोपर्यंत मी स्वयंपाकाची तयारी करून घेते. चल दाखवते मी माझ्या किचनमध्ये. पहा ना, पाऊस होता तर कोणाकोणा पावसामुळे आमच्या घरचे कपडे पहा असे वाळवते. दिसायला घर मोठा असते पण दिसायला घर मोठा असते पण काय होते, परिस्थितीनुसार सगळं बदलत असते. तर जे मोठे घर असतात ते काही चांगले, सगळेच परिस्थिती चांगली नसते. राहासाठी घर आहे, सगळंच आहे, चांगलंच आहे सर्व. तर मी तुम्हाला दाखवते, ही माझी किचन आहे छोटीशी आणि मी तर आता बनवत आहे स्वयंपाक. तर चला मग करूया. सांगते, ही माझी छोटी स्टँडी आहे, ही मोठी आहे. याचा थोडा वरचा स्टँड आहे ना तो तुटला आहे. कुणाला जर जर माहीत असेल का याचा स्टँड मिळते म्हणून, तर मला नक्की मेसेज करा, कारण की मी खूप याचं प्रॉब्लेममध्ये आहे. कारण मला हा स्टँडी आहे 7 फीटची आणि याचा वरचा जो स्टँड आहे तो तुटला आहे. तर प्लीज मला कमेंट्स करून सांगा की याचा जो स्टँडचं कम आहे, जो स्टँड आहे तो मिळते का म्हणून मला नक्की सांगा, कारण की मला खूप प्रॉब्लेम होते. हे छोटी स्टँडी आहे तर मी याच्याने ब्लॉग काढत राहते, पण तेवढं जेवढं काढायचं आहे तेवढं काढू नाही शकत, कारण की इथं छोटी आहे. मोठी राहिली तर कसं दूर ठेवू शकतो आपण आणि बोलू शकतो. तर मग बघू. हे किचन आहे माझी. तुम्ही इथं हर व्हिडिओमध्ये माझे पाहिलंच आहे, माझे किचन वगैरे तुम्ही पाहिलेच आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझे किचन पाहिलेच आहे तुम्ही. तर आज मी बनवत आहे गुलाबजामुन. माझं झाला पाक बनवून झाला. हे बघू शकता, पाक झाला, थोडं गरम आहे. आणि हे गुलाबजामुनचं पण मी सांगून घेतली, कारण की मुलींना आहे ना गोड म्हटलं तर खूप आवडतं मुलींना.
आता मी गोल गुलाबजामुन नाही करणार आहे, कारण की काही नवीन म्हणून काही नवीन करायचं राहायचं. गोल केला तर मुलगी म्हणते हमेशा असं होते की मी या प्रकारचे गुलाबजामुन असे करत आहे, कारण की खायसाठी पण चांगले वाटते आणि पाहासाठी पण चांगले वाटते. बघून घ्या, मी असे छोटे छोटे छान गुलाबजामुन करत आहे नव्या पद्धतीचे. मला वाटत होता की शॉर्ट व्हिडिओ माझे खूप सारे झाले, तर मी लॉंग व्हिडिओ थोडा बनवणं बंद केली होती. पण आता वाटते का नाही का आपले लॉंग व्हिडिओ पण राहिले पाहिजे. आणि मला हर महिन्यामध्ये मी टाकत नव्हती, पण तुमचा पण सपोर्ट पाहिजे मला. तर माझी व्हिडिओचा मला खूप सपोर्ट कमी येत आहे, तर प्लीज करून मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा. माझे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. मी काही ना काही कोणत्या ना कोणत्या पद्धतीने काही ना काही व्हिडिओ टाकतच असते. का काही रेसिपीची टाकते, काही कुठं गेली तर टाकते आणि टाकतच असते. तर तुम्ही मला प्लीज करून सपोर्ट करा. माझे कसे 2000 सबस्क्रायबर झाले आहे, ते बी 2 वर्षानंतर. मला खूप वाईट वाटते का मी 2 वर्ष यूट्यूबवर मेहनत करत आहे आणि माझ्या 2 वर्षानंतर सबस्क्रायबर पाहिला तर खूप कमी आहे. असं वाटते का कधी कधी असं वाटते का व्हिडिओच नाही बनवावा, कारण की आपल्या चॅनलला का झालं आहे काही नाही, जेवढं काही सपोर्ट नाही मिळत काही नाही, तर चांगलं नाही वाटत वारंवार. आणि खूप कमी आणि आता 1000 झाले तर खुशी वाटते, माझ्या खुशी वाटते का 1000 झाले बा नाही, आपण थोडा प्रयत्न करू, कधी ना कधी आपण पण यूट्यूबवर चांगले सक्सेस होऊ. कोणालाही वाटते का आपण यूट्यूबवर सक्सेस होऊ, कारण की आता वय नाही राहिली ना नोकरी करायची. हां, तर आपण सोशल मीडियावरच काही ना काही करू असं असं वाटते सगळ्यांना. तर काही नाही, गृहिणी म्हणून एक सो आपण व्हिडिओ मी यूट्यूबवर व्हिडिओ सेंड करणं सुरू केली, व्हिडिओ बनायला सुरुवात केली. पहिले समजत नव्हतं कशा प्रकारे करायचा, पण जशी जशी मी व्हिडिओ म्हणजे यूट्यूबवर व्हिडिओ पाहायला लागली, कसे बनवतात कसे नाही, पण मी म्हटली चला हे सर्व बनवतात तर आपण पण काऊन नाही बनवू, म्हणून मी पण सुरुवात केली व्हिडिओ बनवायसाठी. पहिले मी रेसिपीचं केली, पण मला तेवढा सपोर्ट नाही मिळत होता. मग का करावं का करावं, कधी कधी कसं वाटते तुमचा सपोर्ट नाही असला ना तर असं वाटते का जाऊ दे, का व्हिडिओ बनवायचा, आपल्याला सपोर्ट नाही मिळत आहे. प्लीज करून माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि लाईव्ह जेव्हा येते तेव्हा पण मला सपोर्ट करा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटते कसे नाही, खूप मेहनत करते व्हिडिओ बनवायसाठी, विचार करते का आज कोणता टाकायचा आहे कोणता नाही, काय काम करू, काय रेसिपी बनवू, असं कधी कधी विचार येते कोणता नाही कोणता रेसिपी बनवू आणि कोणता रेसिपी बनवून टाकू असं विचार येते.
तर माझं चॅनल कसं आहे, कसं नाही आणि तुम्ही मला नक्की सपोर्ट करा. पहा, मी छोटे छोटेच बनवत आहे, कारण की इथं मी सोडा टाकली होती, थोडा दूध टाकली, दुधानेच याला भिजवून टाकली आणि थोडा सोडा टाकली, कारण की ते सोड्याने थोडा चांगली फुलली पाहिजे म्हणून. मुलींना पण खासाठी छान वाटते का हा नवीन काय हे आहे. पहा ना, हे आपले चमचमसारखे बनवत आहे मी. पहिले मी सुरुवात रेसिपी पासूनच केली, पण रेसिपीमधून मला तेवढं प्रोत्साहन मिळालं नाही, काही नाही. पण अशी प्रयत्न केली, कोशिश केली का अजून काही नवीन नवीन व्हिडिओ टाकायचा. आता बाहेर कसं जाणं होत नाही आपलं, कारण की मुलांची शाळा वगैरे राहते, ड्युटी राहते घरच्यांची, त्याच्यामुळे बाहेर काही जाणं नाही होत. पण तुमच्या सपोर्टनी, तुमच्या याच्याने चांगला जर न्यूज चॅनल चालला तर मी नक्की बाहेर वगैरे जाईन आणि व्हिडिओ काढेन. तुम्हाला वाटत असेल का मी भीक मागल्यासारखी करत आहे, नाही, पण मला पण सपोर्ट करा. जे खरं बोलीन ना तेच समोर जाईल ना. अशी भेद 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 बोलीन तर मग कसं होईल, आहे की नाही? आजपर्यंत वाटत होतं का मी म्हणजे बोलू का नको बोलू. लोक म्हणजे कसे व्हिडिओ जेव्हा मी पाहत होती का सगळेजण आपल्या घरची परिस्थिती सांगत होते, आपली परिस्थिती कशी आहे, कशी नाही, आपण कसे राहतो. मला पण वाटते का आपली परिस्थिती कशी आहे, कशी नाही सांगावा. पण काही वेळा असं वाटते का, अरे मी आपली परिस्थिती सांगेन तर लोक का म्हणतील, नातेवाईक का म्हणतील का पहा ही आपली परिस्थिती सांगते म्हणून. तर म्हणून थोडा भीती वाटते मनाला का कसं सांगायचं आपली परिस्थिती. लोकांना तर वाटते का सर्वच चांगलं वाटतं, पण का परिस्थिती, ज्याची परिस्थिती त्यालाच कळते. म्हणून आज असं वाटलं का खरंच व्हिडिओ बनवावा एक. <clears throat> सगळ्यांच्याच मागं, सगळ्यांवरच संकट येतात आणि त्या संकटातूनच सगळेजण निघतात, असं आहे. आमच्याही मागं खूप संकट होता, खूप संकटातून आम्ही निघलो आहो. लोकांना सांगायला गेलं तर लोकांना वाटते का हो हे अशीच काय बोलते, पण इतके संकट आले का नाही खूपच, त्या संकटांना मात करून आज छान आहे, थोडाफार छान आहे. आणि खरंच सांगते, हमेशा चांगलंच राहावं.